घरच्या घरी पंधरा ते एकवीस रुपये लिटरमध्ये मायक्रोन्युट्रिएंट कसं तयार करावे? ज्यावेळेस तुम्ही घरच्या घरी पंधरा वीस रुपयामध्ये मायक्रोन्युट्रिएंट तयार करतात त्यावेळेस जे मायक्रोन्युट्रिएंट तयार होणार आहे ते तुमच्या पिकातील सहा मूलद्रव्याची कमतरता दूर करणार आहे. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची झिंकची कमतरता दूर होणार आहे, फेरसची कमतरता दूर होणार आहे, मँगॅनीजची कमतरता दूर होणार आहे, कॉपरची कमतरता दूर होणार आहे, मॅग्नेशियम सल्फेट आणि सल्फरची कमतरता दूर होणार आहे. या सहा मूलद्रव्याची कमतरता दूर होणार आहे. तुमच्या शेतात जर सोडियमची लेव्हल, क्लोराईडची लेवल वाढली असेल तर ती पण ह्या मायक्रोन्युट्रिएंटच्या वापराने तुमची कमी होणार आहे. नमस्कार, माझं नाव राजेंद्र पाटील आहे. मागील पंचवीस वर्षापासून मी कृषी क्षेत्राशी निगडीत आहे आणि आत्तापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसंबंधी समस्या सोडवण्यास मदत करत आहे. मग हे मायक्रोन्युट्रिएंट तयार कसं करायचं, तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जी रॉ मटेरियल लागणार आहे तर त्याच्यासाठी आपल्याला शंभर लिटर तयार करण्यासाठी आपल्याला चार किलो मॅग्नेशियम सल्फेट लागणार आहे, दोन किलो झिंक सल्फेट लागणार आहे, दोन किलो फेरस सल्फेट लागणार आहे, दोन किलो मँगॅनीज सल्फेट लागणार आहे, पाचशे ग्रॅम कॉपर सल्फेट लागणार आहे. हे जे टोटल क्वांटिटी सल्फेट फॉर्ममधले खतं साडेदहा किलो लागणार आहे. ज्यावेळेस सल्फेट फॉर्ममधले खतं आपण शेतात टाकत असतो तर ते सल्फेट फॉर्ममधले खतं शेतात पडल्यानंतर जमिनीत जे काही फॉस्फेटचं फिक्सेशन झालेलं आहे त्याच्याबरोबर हे सल्फेट फॉर्मचे खतं रिॲक्ट होऊन तिथून नवीन तिसरा मोलॅक्यूल तयार होत होत असतं आणि तिथे जमिनीचं आणखी फिक्सेशन होत असतं आणि त्यामुळे सल्फेट फॉर्ममधल्या खताची अवेलेबिलिटी फार कमी होत असते. म्हणून जनरली सल्फेट फॉर्ममधलं खत न वापरण्याची शिफारस केली जाते. आपल्याला सल्फेट फॉर्ममधले खतं वापरायचे नाही आहे, कारण आपल्याला सल्फेट फॉर्ममधले खतं वापरलं तर फिक्सेशन होणार आहे, म्हणून आपण त्या सल्फेट फॉर्मचं खताचं चिलेशन करून ते शेतात वापरणार आहे, जेणेकरून ते खत आपल्या पिकाला पूर्णपणे लागणार आहे. तर हे चिलेशन करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं शंभर लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम सीवीड लागणार आहे, त्याच्यानंतर पाचशे ग्रॅम फ्री अमिनो ॲसिड लागणार आहे, पाचशे ग्रॅम फुलविक ॲसिड आणि साय तुमचे चिलेटिंग एजंट लागणार आहे. सगळ्यात पहिले शंभर लिटर करण्यासाठी ही जी टोटल क्वांटिटी आहे साडेदहा किलो पूर्ण सल्फेट फॉर्ममधले खतं आणि दीड किलो चिलेटिंग एजंट, टोटल बारा किलो क्वांटिटी रॉ मटेरियल आपल्याला शंभर लिटर खत तयार करण्यासाठी लागणार आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला बारा लिटर म्हणजे शंभर लिटर तयार करण्यासाठी आपल्याला पंच्याऐंशी ते नव्वद लिटर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिले चिलेटिंग एजंट वापरायचे. चिलेटिंग एजंट वापरल्यानंतर आपल्याला त्यामध्ये सल्फेट फॉर्ममधले खतं टाकायचे, ते हलवायचे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला एक किलो युरिया टाकायचा आहे. पंधरा दिवस हे खत हलवायचे आणि पंधरा दिवसानंतर हे तुमचं पार्शली चिलेटेड खत तयार होईल, जे खत तुम्ही कुठल्याही पिकाला वापरू शकतो. वापरण्याची पद्धत, एका एकर क्षेत्रासाठी जर तुम्ही केळी असेल किंवा पपई असेल तर हजार झाडांसाठी दर आठवड्याला तुम्ही पाच लिटर वापरू शकतात, पंधरा दिवसाला पाच लिटर वापरू शकतात. बाकी कुठल्याही पिकाला दर आठवड्याला तुम्ही पाच लिटर याचा प्रयोग करू शकतात. अशा प्रकारचं मायक्रोन्युट्रिएंट तुम्ही घरच्या घरी तयार करू शकतात. ज्यावेळेस तुम्ही सल्फेट फॉर्ममधले खतं घेतात, मॅग्नेशियम सल्फेट असो, झिंक सल्फेट असो, फेरस सल्फेट असो, मॅंगनीज सल्फेट असो आणि कॉपर सल्फेट असो, हे जे पाच खतं आहेत ह्या खताची टोटल किंमत बाजारात घ्यायला गेले तर ती किंमत आठशे ते हजारच्या जवळपास येतात, हजार अकराशेच्या जवळपास. आणि टोटल चिलेटिंग एजंट घ्यायला गेले तर त्या टोटल चिलेटिंग एजंटची किंमत सातशे ते हजार रुपयाच्या जवळपास. म्हणून टोटल जर क्वांटिटी केली तर आठशे अधिक सातशे म्हणजे पंधराशे ते एकवीसशे रुपयात आपलं हे शंभर लिटरचं मायक्रोन्युट्रिएंट घरच्या घरी तयार करू शकतो. म्हणून आपल्याला घरच्या घरी कमी किमतीत कमी खर्चात मायक्रोन्युट्रिएंट तयार करायचं असेल तर या पद्धतीचं रॉ मटेरियल आपण आणून तयार करू शकतात. रॉ मटेरियल उपला तुमच्या मार्केटमध्ये पण उपलब्ध होऊन जाईल. जर तुम्हाला तुमच्या मार्केटमध्ये रॉ मटेरियल उपलब्ध नसेल तर आपण फोन करू शकतात, मेसेज करू शकतात किंवा व्यक्तिगत स्वरूपात भेटू शकतात. ओके, धन्यवाद.